बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्तानं पत्रकार दिन साजरा आज या ठिकाणी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये विचारमंचावरती उपस्थित असलेल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होतोय. या निमित्तानं मी सर्व उपस्थित पत्रकार बंधूंना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. विचारमंचावरती अनेक मान्यवर आहेत आणि त्याच तोलामोलाचे पुढेही मान्यवरच बसलेले आहेत, त्यामुळे नामोल्लेख मी या ठिकाणी कृपया टाळतो, माप माफी असावी. या निमित्तानं मी पत्रकारिता या विषयावरती माझं दोन शब्दाचं मनोगत व्यक्त करणार आहे. आपणा सर्वांना आठवत असेल, पत्रकार आणि पत्रकार करत असलेले लिखाण त्याचा प्रचंड मोठा परिणाम समाजावरती व्हायचा, प्रशासनावरती त्याचा दुप्पट व्हायचा आणि छापून आलेल्या बातमीवरती राजकारण पण फिरायचं, प्रशासनसुद्धा हलायचं आणि त्याचा चांगला परिणाम दिसायचा. हा काळ आता जवळजवळ संपत चालला आहे का काय अशी परिस्थिती निर्माण झाली असताना इलेक्ट्रॉनिक्स मीडिया हे नवीन प्रसारमाध्यमं आज आपल्यासमोर आहे आणि हे प्रसारमाध्यम अत्यंत परिणामकारक आहे आणि ह्याच्यामध्ये काम करत असलेला वर्गसुद्धा माझं असं व्यक्तिगत मत आहे, तो प्रचंड अभ्यासू असला पाहिजे, त्यांना प्रत्येक क्षेत्रातलं सखोल ज्ञान असलं पाहिजे आणि प्रशासन कोळून पेलेलं असलं पाहिजे. पत्रकारांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आपण बघतोय, जीवाची बाजी लावून वेळप्रसंगी प्राणाची आहुती देऊन एक वार्तांकन कसं करायचं असते असं आपण जगामध्ये अनेक उदाहरणं पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये बघितलेले आहेत. सुदैवानं तशी परिस्थिती आता नाही, परंतु आत्ताच्या समोर आत्ताच्या पत्रकारितेसमोर जे आव्हान आहेत त्या आव्हानावरती चर्चा होणं आवश्यक आहे. आपण बघतोय प्रिंट मीडियाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या बातम्या आणि प्रत्येक दैनिकाचं प्रत्येक सप्ताहाला असलेलं साप्ताहिक ह्याचा आपण नीट अभ्यास केला तर त्याच्यामध्ये निवडक लेख, निवडक लेखक आणि निवडक विषय अशावरती केंद्रित झालेले आहेत. माझं असं मत आहे की इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचं महत्त्व तर आहेच, परंतु त्याही पुढं जाऊन प्रिंट मीडियाचं जे महत्त्व आहे ते तुम्हा आम्हाला आज समजून घेणं आवश्यक आहे. मी तर असं म्हणतो की प्रिंट मीडियामधलं साप्ताहिकामध्ये येणारे जे काय लेख असतात, साप्ताहिकामध्ये पुरवणे असतात, त्यातल्या जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के पुरवण्याच्या भाषाच कुणाला समजत नसावी ह्या मताचा मी आहे. आणि तो विषय कधी संपा समजायचा ही त्याच्या पुढचा विषय आहे. तर यातून हे प्रसारमाध्यमं आपलं काम करत असताना वाचन संस्कृती त्याचे इतकीच महत्त्वाची आहे, कारण वाचनानं आणि ज्ञानानंच मनुष्य संपन्न होतो आणि तुमच्या कुठल्याही श्रीमंतीपेक्षा ज्ञानाची श्रीमंती ही माणसाला कधीही दुःखात जाऊ देत नाही. एक वेळ मनुष्याच्या पोटाला अन्न नसलं तर चालेल, पण ज्ञानसंपन्न मनुष्य हा नेहमी सुखी आणि समाधानी असतो. आणि म्हणून इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये काम करत असताना माझं असं मत आहे की पत्रकारांना, तो प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल किंवा अजून कुठलं प्रसारमाध्यम असेल, त्यांना त्यांचं स्वतःचं मत नसलं पाहिजे आणि त्यांच्या मतावर त्यांची पत्रकारिता चालली नाही पाहिजे. त्यांच्या मताविरुद्ध काय घडत असेल, त्यांना व्यक्तिगत काय वाटत असेल, त्याच्या पुढं जाऊन त्यांनी पत्रकारिता केली पाहिजे. ज्या लोकांची राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, प्रशासनामध्ये काम करत असणाऱ्या माणसाची प्रतिक्रिया घ्यायला पाहिजे, त्याला खोचक प्रश्न विचारले पाहिजेत आणि त्याला बोलतं केलं पाहिजे. कारण प्रसारमाध्यमाचं कामच हे आहे की वस्तुस्थिती आणि नेमकी परिस्थिती सामान्य माणसाच्यापर्यंत आली पाहिजे. आज आपण बऱ्याच गोष्टी बघतो, गुलदस्त्यातल्या गोष्टीची संख्या जास्त आहे. आपल्यासमोर जे येतंय प्रसारमाध्यमातनं ते फार तोकड आहे. प्रसारमाध्यमातल्या प्रतिनिधींनी प्रसारमाध्यमातल्या प्रतिनिधींनी अत्यंत उपेक्षित, दुर्लक्षित आणि कुणाला माहीत नसलेले विषय प्रकर्षानं पुढं आणले पाहिजेत आणि कुणाची प्रतिक्रिया घ्यायची नाही आणि कुठल्या विषयाला हात घालायचा नाही, त्याचीसुद्धा आचारसंहिता प्रसारमाध्यम या ठिकाणी घालून घेतली पाहिजे. कारण तेही तितकंच महत्त्वाचं आहे. ज्याचं शून्य योगदान आहे, ज्याला काही कशाचं देणं घेणं नाही आणि कुठल्या तर हव्यासापोटी, कुठल्या तरी प्रसिद्धीसाठी माझ्यासारखा मनुष्य प्रसारमाध्यमामध्ये येऊन जर एखाद्या गोष्टी करत असेल तर पत्रकाराने त्या माणसाच्या त्या माणसाचा सगळा अभ्यास करावा, त्या व्यक्तीचा अभ्यास करावा, त्या माणसाचं योगदान बघावं आणि त्या माणसाला प्रसिद्धी द्यावी. कारण असं आहे की तुम्ही जे छापता, तुम्ही जे इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून दाखवता ते लोकं बघतात आणि ते बघत असल्यामुळं लोकांच्या मनावरती त्याचा अत्यंत चांगला आणि सकारात्मक परिणाम झाला पाहिजे. हे जे खबरदारी घ्यायची जबाबदारी प्रसारमाध्यमाची आहे. या निमित्तानं मी काय जास्त बोलणार नाही, एकच फक्त यातलं कायदेशीर तुम्हाला सांगतो. नवीन बदललेल्या कायद्यानुसार तुम्ही प्रसारमाध्यमाची काय थेट तुम्ही असं पुढं माईक धरून प्रतिक्रिया देता, याच्यामुळं झालं एकच की तो मी नव्हेच असं आता म्हणायची परिस्थिती राहिलेली नाही. आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये बोललं गेलेलं, ऐकवलं गेलेलं हे सगळं आहे असं कायद्यानं ग्राह्य धरलेलं आहे. त्यामुळं प्रतिक्रिया घेताना किंवा आम्ही प्रतिक्रिया देताना प्रत्येक गोष्टीचा, वस्तुस्थितीचा, कायद्याचा आणि पुराव्याचा या सगळ्या गोष्टीचा हिशोब करून, सगळ्या गोष्टीचं अवलोकन करून, मूल्यमापन करून ह्या गोष्टी सगळ्या इथून पुढं घडाव्यात आणि ही काळजी आपण घेतच आहात. परंतु अजूनही त्याच्यामध्ये खूप तुम्ही स्वतःहून ज्ञान घ्यायला पाहिजे, जेणेकरून दोन गोष्टी आहेत त्यात, पत्रकारांना पण त्याचा त्रास होऊ नये, मांडलेल्या विषयाचा दुष्परिणाम होऊ नये आणि ज्याच्यासाठी बोललं झालं आहे त्याच्यावर अन्याय होऊ नये.
या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करून पत्रकारिता आटपाडी तालुक्यामध्ये सगळे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडिया अत्यंत चांगलं काम करतायत. त्याही पुढं जाऊन उपेक्षित दुर्लक्षित विषय आपल्याकडून मांडले जावेत आणि समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या आपल्याकडून न्याय मिळावा ही आपल्याला या निमित्त या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंना या दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझं लाभलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.